शिरपूर शहरातील मारवाडी गल्लीतील एका किराणा दुकानातून तब्बल 4 लाखांचा माल चोरीला गेल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. या प्रकरणात शिरपूर पोलिसांनी मोठी कारवाई करत चोरीचा संपूर्ण मुद्देमाल जप्त केला असून 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. 17 ते 18 मेच्या दरम्यान शिरपूरमधील ताराचंद शिशवाल अँड कंपनी या होलसेल किराणा दुकानाचे शटर तोडून अज्ञात चोरट्यांनी 4,06,895 किमतीचा किराणा माल चोरून नेला होता. या प्रकरणात पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने मालेगाव येथून वाहिद हसन सिद्दीक याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून चोरीचा माल पाचोरा येथे लपवून ठेवल्याचं सांगितलंय. पोलिसांनी छापा टाकून सर्व माल हस्तगत केला. वाहिदसह त्याचे साथीदार आसिफ टेलर, इम्रान कुरेशी व सोनू यांनाही अटक करण्यात आली आहे. चोरी केलेल्या मालामध्ये तेलाचे डबे, डाळी, तांदूळ यांचा समावेश आहे. आरोपींवर पूर्वीही अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्याचे समोर आले आहे. INDIA NEWS TV 24 करता bureau report, Dhule.
Shirpur police station येथे गुन्हा नंबर 276/25 अन्वये घरफोडीचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये 4,06,000 रुपयाचा किराणा माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार 18 मे रोजी प्राप्त होते. यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे साहेब, ॲडिशनल SP Shri Deore साहेब, SDPO Shri Gosai साहेब यांचे मार्गदर्शनाखाली तपास करून यामध्ये मालेगाव येथील आरोपी नामे आसिफ टेलर व वाहिद हसन यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी गेलेला सर्वच्या सर्व मुद्देमाल.
nagpur का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, PCOD and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे हॉस्पिटल Kale Ayurvedic piles laser hospital में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, nagpur. हमें संपर्क करें 7558387079 और 9423105824.